खासदार संजय (काका) पाटील यांच्या 59व्या वाढदिवसानिमित्त वाढदिनी शुभेच्छांचा वर्षाव. सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय (काका) पाटील यांचा 59वा वाढदिवस जिल्ह्यात विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राज्यातील तसेच जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, कृषी, प्रशासकीय, उद्योग, व्यापार, क्रीडा, वाणिज्य, बँका, सामाजिक संस्था यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी खासदार संजय (काका) पाटील यांना शुभेच्छा दिल्या. 4 जानेवारी रोजी सकाळी 8:30 ते सायंकाळी 4 वाजता तासगाव शहरातील विटा रोड येथील कोहिनूर मंगल कार्यालयात तसेच सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजता मराठा समाज सांगली येथे त्यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अनेक मान्यवरांनी दूरध्वनीवरून तर काहींनी प्रत्यक्ष भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन तासगाव कवठे महांकाळ विधानसभा निवडणूक प्रमुख युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी केले. खासदार संजय (काका) पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू लोकांना मोफत वैद्यकीय आरोग्य तपासणी, शस्त्रक्रिया शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम, जिल्ह्यातील ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात ग्रामस्वच्छता अभियान, क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संजय (काका) यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
हा वाढदिवस माझा झाल्या वाढदिवस साजरा करण्यानं या वाढदिवसाच्या निमित्तानं देशाचे नेते, आमचे नेते गृहमंत्री अमितभाई शहा, लोकसभेचे सभापती ओम बिर्लाजी, केंद्रीय मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, अनेक राज्य मंत्रिमंडळामधले मंत्री, अनेक आमदार, खासदार, माझे तरुण सहकारी, आमच्या भाजपचे सगळे प्रमुख पदाधिकारी, सर्व पक्षातले विविध पक्षाच्या काम करणारे प्रमुख पदाधिकारी यांच्या मला शुभेच्छा मिळाल्या. त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्या मला ऊर्जास्त्रोत म्हणून निश्चितपणानं उपयोगी पडतील. पाणी, रस्ते, वीज या प्रश्नामध्ये मला या जिल्ह्यामध्ये, रेल्वे या प्रश्नामध्ये मला काम करता आलं. अजूनही काही प्रश्न बाकी आहेत, त्या कामाची पूर्तता करण्यासाठी निश्चितपणानं त्या सगळ्या गोष्टींचा मला आणखी उपयोग होईल आणि या जनतेची सेवा करण्यासाठी निश्चितपणानं मला एक चांगली ऊर्जा, चांगली प्रेरणा या निमित्तानं मला मिळालेल्या या सगळ्यांचा मनापासून, माझ्या तरुण सहकाऱ्यांचा, सगळ्यांचा मी मनापासून ऋणी आहे.